नमस्कार, माझं नाव श्री महेश सोमनाथ जमाले, राहणार कसबे तडोळा, तालुका जिल्हा धाराशिव. मी पाच ते सहा वर्ष झालं मी सेंद्रिय शेती करीत होतो आणि मधल्या काळात मी केळी बाग लावण्याचा निर्णय घेतला होता. आणि मग ज्यावेळेस मी ऑर्गॅनिक पद्धतीने शे केळी पिकवण्याचं जे काम केलं आणि सुरू केलं आणि तिथून पुढं मग ठरवलं की मा माझी बाग चांगली आणि त्या पद्धतीने मी काम करत गेलो आणि माझी एक नंबर बाग आली आणि त्या बागेला एस पी सरांनी पण भेट दिली. आणि योगायोगानं असा प्रसंग आला की ज्यावेळेस माझी बाग अठरा रुपये किलोनं मी मार्केटमध्ये व्यापाऱ्याला द्यायचं ठरवलं होतं आणि एक दोन गाड्या माझ्या गेल्या आणि नंतर एस पी सरांनी पण भेट दिली. एकदम छान प्रकारची बाग आलेली होती, त्यांनी पण तो नवाजली. आणि नंतर मग त्याच दिवशी अचानक मोठासा वा वादळ वारा आला आणि माझा जवळजवळ सत्तर टन माल असा जागेवर झोपला. इतका नर्वस झालो होतो की आता पुढं काय करावं हे सुचत नव्हतं. आणि मग तिथून मला सरांनी स्वतः फोन करून विचारलं की विचारपूस केली. त्यावेळेची जी मानसिकता असती, त्यावेळेचं जे तणाव जे होता माझ्या मनावरचा, तो सरांमुळं त्यावेळेस म टाय त्या टायमिंगमध्ये मला सरांनी फोन केल्यामुळं मला एक मोठा आधार मिळाला की की बाबा तू काय काळजी करू नको, मी आम्ही आपण ह्याच्यावर मार्ग काढू. मग तिथून पुढं ठरवलं की आता काय करायचं. मग ते सरांच्या फोनमुळं माझ्या मनात एक धाडस निर्माण झालं आणि धाडस निर्माण झाल्यामुळं मग त्यांनी म्हणले आपण विक्री केंद्र चालू करू आणि विक्री केंद्र चालू करून परत मग विक्री केंद्र चालू केलं. आज गेल्या वर्षी बी वारं आलं, पण ह्या वर्षी मला मी अठरा रुपयानं बाग दिली होती त्यावेळेस मी मला इतका आनंद झाला होता. पण मी आज माझी केळी स्वतः विक्री करतोय, मला पस्तीस रुपयापर्यंत रेट आज आज तागायत मिळतो. हे केवळ सरामुळं मला मला शक्य झालं. आणि हे धाडस, विक्रीचं जे धाडस होतं ते सरांमुळं माझ्या मनात भीतीचं जी भीती होती ती कमी झाली. आणि सरांमुळं त्यांनी जे व्हिडिओ शूटिंग काढल्या, जे प्रसारमाध्यमातून माझी बाग त्यांनी दाखवली, प्युअर ऑर्गॅनिक करतो का नाही हे त्यांनी मला सगळं धाराशिवकरांना दाखवलं. त्याचा परिणाम असा झाला की की मला मी ज्यावेळेस कुठं पण उभा राहिला, म्हणजे केळी माझी घेऊन उभा राहिलो, त्यावेळेस मला निम्म्याच्या वर गिराईक ओळखायला लागले की बाबा हे हे शूटिंगमधला माणूस आणि हे हे जी केळी म्हणजे वेगळी आहे. आणि त्याचा परिणाम आज आज तागायत दोन वर्षानंतर असा झाला की जिथं मी दोन हजार रुपयाची सुद्धा केळी विकू शकत नव्हतं दिवसभरातली, तिथं मला आज पंधरा ते सोळा हजार रुपयाची मी दररोजच्या दररोज केळी विक्रीचं कलेक्शन माझं आज दररोजच्या दररोज आहे. आणि हे हे फक्त सरांमुळं झालं हे असं मला वाटतंय. सर जे आज आपल्या तळागाळातल्या मुळावर जे काम करायला लागलेत ते हे जे ह्याच्यामुळं ते म्हणजे मुळात काम करून त्यांनी धाडस तयार करायला लागले. माझ्याकडं तीन चार प्रकारच्या केळी आहेत. एक गावरान केळी आहे, विलायची केळी आहे, लाल केळी आहे आणि एक साधी केळी आहे. त्याचे रेट मला गावाकडं फार कमी मिळत होते, पण आता मी शहराच्या ठिकाणी मला त्यांनी विक्रीची व्यवस्था लावून दिली. एस पी सरांनी मला फक्त ऑर्गॅनिक पिकवायलाच नाही शिकवलं, तर ते मार्केटिंग कशा पद्धतीने करायचं त्याचं पण त्यांनी ज्ञान मला दिलं आणि ते कसंही विकायचं आणि त्यांनी मला शहराच्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. सरांनी जे म्हणजे सेंद्रिय शेतीला जे आव्हान दिलेलं आहे त्याला तुम्ही सर्वांनी साथ दिली पाहिजे असं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.